खरं तर एका मुलाने, एका मुलीने वडिलांसाठी अभिष्ट चिंतन सोहळा लिहिलेला आहे, केलेला आहे सादर. खऱ्या अर्थानं माझ्यासाठी हा सोहळा फार महत्त्वाचा आहे, कारण मी सुद्धा देवळातला देव मानत नाही, मशिदीतला अल्ला मानत नाही, चर्चमधला येशू मानत नाही. माझ्यासाठी सुद्धा देव हा माझ्या घरी बत्तीस कॅरेट सोन्यापेक्षा शुद्ध माझ्यावर प्रेम करणारे माझे आईवडील, याच्या पलीकडे माझा कोणता देव नाही. आणि त्याच्या पलीकडे देव खऱ्या अर्थानं कुणाचा असू नये. खरं तर हे माझे वैयक्तिक विचार असतील सर, पण एका कार्यक्रमामध्ये मी बोलत असताना लहान लहान पोरं सगळे सातवी आठवीतले दहावीपर्यंतचे होते. मी प्रश्न विचारला, का रे कोणा जे देव पाहिला का, देव देव पाहिला का? तर एक लहान सातवीतलं पोरगं त्यानं हात वर केला, म्हणे सर मी देव पाहिलाय म्हणे. मला घाम फुटला, म्हटलं संत परंपरा एवढी घेऊन गेली, यांना देव दिसला नाही. त्याला मी पुढे बोलावलं, त्याच्या खांद्यावर हात ठेवला, म्हटलं देव पाहिला का बाबा देव? हो म्हणे सर मी देव पाहिला. अबे म्हटलं देव देव, हो म्हणे बहिरे झाले का म्हणे देव पाहिला. त्याला म्हटलं सांग बुवा देव कसा आहे तुवा, कुठं आहे तुवा. त्यावेळेस ते लहान पोरगं म्हणे की सर तो देवळातला मशिदीतला तो देव नाही हो, माझ्या घरी माझे आई वडील आहेत तेच माझे देव आहेत, त्याच्या पलीकडे माझा कोणता देव नाही. मला इतका आनंद झाला, माझ्या डोळ्यात पाणी आलं. बचपन से जिस खुदा को ढूंढता रहा आखिर वो मिला क्यों नहीं, ये सवाल आज तक खटक रहा है. बचपन से जिस खुदा को ढूंढता रहा आखिर वो मिला क्यों नहीं, ये सवाल आज तक खटक रहा है. एक दिन उसी मंदिर से आवाज आई, अबे माँ तो तेरी घर पर है, तू यहाँ कहाँ भटक रहा है. माँ तो तेरी. आई वडिलांच्या पलीकडे खरंच कोणता देव नाही माझ्यासाठी तरी. मला गाडगेबाबांनी, संत ज्ञानोबारायांनी, तुकडोजी महाराजांनी वारकरी संप्रदायाने एकच शिकवलं, आई वडिलांच्या पलीकडे कोणी नाही. सच काम किया जग में जिसने, उसने प्रभु नाम लिया न लिया, भूखे को दिया भोजन जिसने, वो काशी मथुरा गया न गया, माँ बाप को है पूजा जिसने, वो चारों ही धाम गया न गया. चार धामांचं पुण्य जर कुठं असेल तर आपल्या घरी आपल्या आईवडिलांच्या चरणामध्ये ते आहे. आणि ही तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही, कारण सगळी ज्ञानी मंडळी माझ्यासमोर बसलेली आहेत. पण या महाराष्ट्रभर माझ्या जेवढ्या कविता व्हायरल झाल्या, मगाशी सरांनी एका कवितेचा उल्लेख कला केला, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. परंतु ती कविता व्हायरल व्हायच्या आधी सुद्धा एक कविता महाराष्ट्रानं फार डोक्यावर घेतली, मला प्रचंड आनंद आहे. मायबाप नावाची कविता माझी महाराष्ट्रानं डोक्यावर घेतली, मला त्याचा तेवढा आनंद नाही झाला. पण या शिर्डीच्या वृद्धाश्रमामध्ये मी गेलो आणि तिथं मी ती परिस्थिती बघितली, त्यावेळेस ती विदारक परिस्थिती बघून महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी ती कविता सादर करायची माझी इच्छा झाली. मी कविता सादर केली आणि महाराष्ट्रात बऱ्याचशा ठिकाणी वृद्धाश्रमातनं आईवडिलांना लोकांनी घरी आणलं. यापेक्षा माझ्या कवितेला दुसरा कुठला पुरस्कार नाही. आणि खऱ्या अर्थानं वृद्धाश्रमाची जागा बरोबर आहे, आई वडिलांसाठी कधीच नसते. आपल्या घरामध्ये आपल्या आई वडिलांची जागा असली पाहिजे. म्हणून इथं जे काही तरुण मंडळी मागं बसलेली आहेत, इथं जे पुढे बसली त्यांना मी एकच सांगेल फक्त कवितेच्या आधी की आपल्या बापाशिवाय ना आपल्या आईशिवाय या जगामध्ये आपला देव नाही. बऱ्याच दिवसानं कॉलेजचा एक मला मित्र भेटला मध्ये सर, बऱ्याच दिवसानं भेटला, त्याचा हस्तांदोलन झालं, मिठी मारली आम्ही एकमेकाला, बऱ्याचशा कॉलेजच्या गप्पा झाल्या आणि सहज मी त्याला विचारलं, का रे आई कुठे आहे, आई कशी आहे? डोळ्यात पाणी आलं त्याच्या. म्हणे आई माझ्याकडं नसते रे, म्हणे वृद्धाश्रमात असते ती, तुला माहीत आहे म्हणे, पुण्याला आता जागा कमी आहे म्हणे, फ्लॅटमध्ये सगळी व्यवस्था असते, ॲज अ केअर टेकर म्हणून तिची काळजी कोणीतरी घ्यावं म्हणून वृद्धाश्रमात ठेवलं म्हणे. वाढदिवस होता म्हणे, परवा मी भेटून आलो. मलाही त्यानं प्रश्न विचारला की बा तुझी आई तुझ्याकडेच असते ना, तुझी आई तुझ्याकडेच असते ना. माझ्याही डोळ्यात पाणी आलं, माझा कंठ गहिवरला. त्याला म्हटलं नाही रे, ईश्वरानं अजून मला एवढं मोठं केलं नाही रे, माझी आई माझ्याकडे नसते, जन्म झाल्यापासून मीच माझ्या आईकडे असतो. हजारो किलोमीटर बसलेल्या मित्रांशी तासन तास गप्पा करायला आजच्या पोरांना वेळ आहे, पण घरी बसलेल्या आईवडिलाची तब्येत विचारायला त्याला वेळ नाही. लक्षात ठेवा गळे, तुम्ही आजारी असताना तुमचा मित्र good bye take care message करून झोपी जाईल, पण तुमच्यासाठी दुधाचा ग्लास आणि पार्लेचा बिस्कुट पुळा घेऊन येते ना, ती फक्त तुमची आई असते रे. आणि अर्ध्या राती अर्ध्या राती तुमच्या गळ्याला हात लावून नकळत बघतो ना तुमचा ताप, तो असते फक्त तुमचा बाप. ज्याले मायबाप कळले त्याले वेद कळले, ज्याले कळला बाप त्याले कळला इठोबा, आणि ज्याले कळली आई त्याले कळली रखुमाई. एक छोटीशी कविता लिहिताना माझ्या डोळ्यात पाणी होतं. माझे वडील पोस्टमन आहेत सर, सेंट्रल गव्हर्नमेंटची सगळ्यात कमी पगाराची नोकरी आहे पोस्टमनची. पोस्टमन म्हणून रिटायर्ड झाले ते वयाच्या सदुसष्ट पासष्टाव्या वर्षी. त्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आम्ही घेतला होता. दिवसभर पत्र वाटून घरी, पोस्टमन तुमच्या गावात आहेत ना, दिवसभर पत्र वाटून उन्हातानात घरी आलेल्या बापाची सेवा करत असताना ज्यावेळेस माझे हात त्यांच्या पायावर जायचे तर भेगा पडलेल्या टाचांमधनं येणारं रक्त मी आजपर्यंत डोक्यात ठेवलेलं आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं आयुष्यात माझा पाय कधी घसरला नाही. त्या बापासाठी, त्या आईसाठी मी एक छोटीशी कविता लिहिली. मला वाटतं तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर तुमचे आई वडील उभे राहिल्याशिवाय राहणार नाही. छोटीशी कविता आहे. ही कविता लिहिताना मी आकार उकार वेलांट्या अलंकार कशाचाच विचार केला नाही, कारण मला असं वाटतं की मायबाप हा मुळात व्याकरणाचा विषय नसून तो अंतःकरणाचा विषय आहे. तुमच्या डोळ्यासमोर जर तुमचे आई वडील उभे राहिले आणि तुमच्या डोळ्यात जर पाणी तराळलं तर मै मी समजेल की माझी कविता जिंकली. एवढ्या लांबनं मी तुमच्या समोर आलेलो आहे, शेतकऱ्याचा पोरगा. माझी कविता तुमच्यापर्यंत जर पोचली, तुमच्या काळजाला माझ्या कवितेनं जर हात घातला तर मला असं वाटेल की या सगळ्या भागानं मला सांभाळून घेतलं. कुणाला डोळे झाकताच सुंदरा दिसते, कुणाला रंभा उर्वशी वसुंधरा दिसते. कुणाला डोळे झाकत, कॉलेजला असताना आम्ही प्रश्न विचारायचो पोरं एकामेकाला, तर पोरं म्हणायचे मला डोळे झाकल्यानंतर करीना कपूर दिसते, एक म्हणायचा मला कॅटरीना कैफ दिसते, एक म्हणायचा मला आलिया भट दिसते. मला त्यांनी विचारलं तुला डोळे झाकल्यावर काय दिसते? म्हटलं गळ्या डोळे झाकल्यावर मला काही कोणती अभिनेत्री किंवा कोणता अभिनेता दिसत नाही.
मला डोळे झाकल्यानंतर फक्त दिवसभर पत्र वाटणारा माझा बाप आणि वावरात दिवसभर काम करणारी माझी आई, याच्या पलीकडे आपल्याला डोळे झाकल्यानंतर काही दिसत नाही. त्या मायबापाला केंद्रस्थानी ठेवून मी छोटीशी कविता लिहिली. कुणाला डोळे झाकताच सुंदरा दिसते, कुणाला रंभा उर्वशी वसुंधरा दिसते. कुणाला डोळे झाकताच सुंदरा दिसते, कुणाला रंभा उर्वशी वसुंधरा दिसते. नवनाटकी जगास न जाणो काय काय दिसते, मी डोळे झाकताच राबणारी माय दिसते. माया मायचं संसारिक ज्ञान बघत गेलो, त्यानं मनाचा अहंकार पुसत गेला. माया मायचं संसारिक ज्ञान बघत गेलो, त्यानं मनाचा अहंकार पुसत गेला. आणि सतत चालणाऱ्या बापाच्या पायाच्या भेगाईत मले यशाचा मार्ग दिसत गेला. अरे गदगदून हसताना मटकन डोळेवले करणारी माय, गदगदून हसताना मटकन डोळेवले करणारी माय, दुखाचे डोंगर पेलताना सुखाचा झरा तिनंच निर्माण करावा आणि आखूड पॅन्ट स्लीपर चप्पल घालून जग जिंकल्याचा अभिमान मा बापानच बाळगावा. अरे दुःखातून सुखाचे क्षण पाखडायले, दुःखातून सुखाचे क्षण पाखडायले आणि गवसलेल्या क्षणात अख्खं जीवन जगायले मले मा मायनं शिकवलं. दुःखातून सुखाचे क्षण पाखडायले आणि गवसलेल्या क्षणात अख्खं जीवन जगायले मले मा मायनं शिकवलं. आणि चाळीस रुपयाचं फाटकं बनेन घालून करोडो रुपयाची इज्जत कशी कमवाव हे मले मा बापानं शिकवलं. चाळीस रुपयाचं फाटकं बनेन घालून करोडो रुपयाची इज्जत कशी कमवाव हे मले मा बापानं शिकवलं. पाच पन्नास हजार कधी मोजले नाही ज्या हातानं मा बापाच्या मले संकटातून सावरण्याची ताकद त्या हातात आहे. मले संकटातून सावरण्याची ताकद त्या हातात आहे. सारेगमप भूपाळी भैरवी कशासोबत खातात नाही माहिती आमच्या आईला, पण तिनं गायलेल्या प्रत्येक रागात मले झोपवण्याची ताकद आहे. तिनं गायलेल्या तिनं गायलेल्या प्रत्येक रागात मले झोपवण्याची ताकद आहे. भगवद्गीतेचा आणि मा मायचा कधी संबंध आला नाही. भगवद्गीतेचा आणि मा मायचा कधी संबंध आला नाही, पण कर्मण्यवाधिकार असते हा श्लोक ती दररोज जगते. कर्म करा, फळाची आशा करू नका. भगवद्गीतेचा आणि मा मायचा कधी संबंध आला नाही, पण कर्मण्यवाधिकार असते हा श्लोक ती दररोज जगते. आणि कोण म्हणते माणूस नशिबाच्या मागं लागते, मा बाप उठल्यापासून नशीब बदलवण्यासाठी जगते आणि बावळट नशीब दररोज त्याच्या मागं लागते. कोणी म्हणे मा बाप आमदार आहे, कोणी म्हणे मा बाप खासदार आहे, कोणी म्हणे मा बाप जहागीरदार आहे, कोणी म्हणे मा बाप आमदार आहे, कोणी म्हणे मा बाप खासदार आहे, कोणी म्हणे मा बाप जहागीरदार आहे. छाती फुटेपर्यंत हा पठ्ठ्या सांगत असतो मा बाप इमानदार आहे, मा बाप इमानदार आहे. मानलं रे, मानलं की आमचा बाप आम्हाला गरिबीनं पोसतो, मानलं की आमचा बाप आम्हाला गरिबीनं पोसतो, पण आम्हालाच माहीत आहे तो त्यासाठी काय काय सोसतो. असतील लखोपती करोडपती लोक या जगात, पण हसून दाखवा आनंदात जसा माबाप दुःखात हसतो, हसून दाखवा आनंदात जसा माबाप दुःखात हसतो. आणि कितीतरी सुंदर चेहरे हजारो नजारे पाहिले असतील काळवंडलेल्या डोळ्यानं मामायच्या, पण घमंड आहे मले की आजही माझा चेहरा तिला जगात सगळ्यात सुंदर दिसतो. मातीचं घर, मातीचं अंगण, मातीची चूल, अख्खं आयुष्य मा माईनं मातीतच घालवलं. मातीचं घर, मातीचं अंगण, मातीची चूल, अख्खं आयुष्य मा माईनं मातीतच घालवलं. लोक म्हणती असतील बापाले की काय तो कमावलं, अरे कमावील कसा, अख्खं आयुष्य मा बापानं माणूस बनण्यातच घालवलं. शेवटी ते नामजप करायले, पूजा अर्चा करायले येळच नाही मा मायले. ते नामजप करायले, पूजा अर्चा करायले येळच नाही मा मायले, तरी तिच्याच मनात मले खरा ईश्वराप्रती भाव दिसतो. आणि मंदिरात जाणं सोडलं रे मी बी, कारण उन्हानं काळवंडलेल्या मा बापाच्या पाठीवरच मले संध्याकाळी देव दिसतो. उन्हानं काळवंडलेल्या मा बापाच्या पाठीवरच मले संध्याकाळी देव दिसतो. शेवटी याच माय बापाचं नामस्मरण करत मले मरण येऊ दे आणि दमशील देवा हा चमत्कार होऊ दे. शेवटी याच मायबापाचं नामस्मरण करत मले मरण येऊ दे आणि दमशील देवा हा चमत्कार होऊ दे. तो स्वर्ग तो मोक्ष तुझा तुलाच राहू दे. तो स्वर्ग तो मोक्ष तुझा तुलाच राहू दे. पुन्हा फक्त एकदा याच मायबापाच्या पोटी जन्म घेऊ दे. पुन्हा फक्त एकदा याच मायबापाच्या पोटी जन्म घेऊ दे. पुन्हा फक्त एकदा याच मायबापाच्या पोटी जन्म घेऊ दे. तुमच्या टाळ्या खऱ्या अर्थानं मला इतक्या आनंद देऊन गेल्या. मला आता लक्षात आलेला आहे खऱ्या अर्थानं तुमच्या सगळ्यांमध्ये काळजामध्ये प्रगल्भता, कारण तुमच्याकडं कदाचित कीर्तन परंपरा असल्यामुळं तुम्ही सगळे तयार आहात. तुम्हाला प्रत्येक गोष्टीवर कुठं टाळ्या, कारण कॉलेजला सुद्धा सुरुवातीला कवितेला टाळ्या मिळतात न मिळतात, परंतु या ठिकाणी तुम्ही सगळे ज्येष्ठ मंडळीसुद्धा तुम्ही माझ्या कवितेला टाळ्या वाजवल्या. इतक्या महाराष्ट्रभर कार्यक्रम केले, पण इतकी प्रगल्भ लोकं आणि इतका चांगला प्रतिसाद देऊ शकतात हे उदाहरण मी आज तुमच्याकडे पहिल्यांदा बघतोय. कारण तुमच्यामध्ये सगळी ज्येष्ठ लोकं आहेत. मला प्रचंड आनंद होतो. ज्येष्ठ लोकांकडनं आपण प्रत्येक ठिकाणी शिकत असतो आणि का शिकत असतो आणि काय शिकत असतो. माझ्या आईनं मला आयुष्यभर एकच गोष्ट शिकवली. माझ्या वडिलांनी मला सांगितलं की गळा अनंता, तू आता दोन दोन तासाचे कार्यक्रम करतो म्हणे, कीर्तनाच्या व्यासपीठावर तुझे कार्यक्रम होतात, आता आम्ही तुला म्हणे काय मार्गदर्शन करू, पण माझी एक गोष्ट म्हणे मरेपर्यंत लक्षात ठेवजो गळ्या, कधीच कोणाला फसवून एक रुपया सुद्धा कमावू नको आणि कोणाचं मन दुखेल असं कधी वागू नको.